आज आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण आयुष्यभर पवार साहेबांना साथ दिली, नेतृत्व त्या तोडीचं होतं म्हणून साथ दिली. पवार साहेबांच्या बद्दल फक्त बारामतीतच नाही, सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशी आस्था आहे, प्रचंड असा विश्वास आहे आणि प्रचंड पाठिंबा पवार साहेबांना महाराष्ट्रात कुठेही गेलं तर आज मिळतो. पण सांगण्याचा मुद्दा हा की पवार साहेबांच्या मागं महाराष्ट्रभर लोक उभी राहिली. अगदी वर्ध्यापर्यंत, वर्ध्याच्या उमेदवाराचा अर्ज भरायला अमर काळेचा भर उन्हात 11-12 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत उन्हात मिरवणुकीत टपावर बसून साहेबांनी मिरवणुकीत त्या उमेदवाराच्या बरोबर साथ दिली आणि अर्ज भरायला गेले. सांगण्याचा मतितार्थ, पवार साहेबांच्या एकदा डोक्यात बसलं काही खरं नाही. ती जिद्द एवढी प्रचंड आहे, वयाचा काही हिशेब नाही, वयाचा काही संबंध तिथं नाही. जिद्द एवढी प्रचंड आहे की एकदा मनात घेतलं तर ते पाठ लावूनच सोडतात. त्यामुळे शहाण्या माणसांनी त्यांना डिवचू नये. एकदा जाग केलं आणि आव्हान दिलं तर जेव्हा जेव्हा आव्हान येतं तेव्हा तेव्हा पवारसाहेब ठामपणानं उभा राहतात, वयाचा विषयच कधी येत नाही. आणि म्हणून असा 84 वर्षाचा योद्धा तुम्ही सगळ्यांनी आयुष्यभर तळहाताच्या फोडाप्रमाणे जपला. तुमचे महाराष्ट्रावर बारामतीकरांचे लाख मोलाचे उपकार आहेत, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो.